Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने सा स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटापर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने इंदिरा एकादशीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पितृपक्षात येणाऱ्या या इंदिरा एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून या एकादशीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर तुम्हाला आवर्जून तुमच्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतील. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून तर आपल्याला मुक्तता मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. कारण जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये वारंवार कटकटी होतात, भांडणं होतात, कलह होतात, आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, मुलांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, नोकरी किंवा व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही. म्हणूनच पितृपक्षामध्ये येणाऱ्या या इंदिरा एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. तसंच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात आणि योगायोगाने ही एकादशी आली आहे शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी काळ्या तिळांना खूपच महत्त्व आहे, कारण शनी महाराजांना सुद्धा काळे तीळ हे अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण तिळापासून कोणतेही उपाय करतो तर त्यामुळे आपल्यावर विशेष श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. आणि हे काळे तीळ टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जे दुष्प्रभाव असतात ते कमी होतात. तसेच जेवढी पण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा हे दूर होण्यामध्ये अतिशय महत्त्वाचे काळे तीळ ठरतात. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर खडेमीठ. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच हळद ही श्रीहरी विष्णूंनासुद्धा अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीलासुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि पुढची वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे तुळशीपत्र किंवा अगदीच तुळशीची वाळलेली काडी तुम्ही टाकली तरीही चालणार आहे. आता एकादशी आहे तर एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श झाला किंवा तिचे पत्र तोडले गेले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. म्हणून जे पण तुम्हाला पूजेकरता तुळशीपत्र, पानं, फुलं जी पण लागणार ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. आणि तुळशीचं पत्र टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हा वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.